काही लोकांना खूप विचित्र अनुभव बांगलादेशी गुंडगिरीचा झाला आहे, होत आहे, अनेक ठिकाणी होत आहे. आणि त्यामुळे त्या समाजाचे किंवा काही समाजातले प्रतिनिधी चिंता व्यक्त करत असून, आता तुम्ही मला नाशिकची माहिती आहे पण मी मुंबईचा हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो, स्टेशनच्या आसपास ते फेरीवाल्याचे सगळे पीचपैकी ऐंशी टक्के पीच बांगलादेशी मुस्लिम माफिया आणि मुंब्रा माफियाने कॅप्चर केलेले आहे. आणि अनेक अशा छेडछाड दुर्घटना व्हायला लागल्या आहेत. मग त्या पालकांनी समजा काही चिंता व्यक्त केली तर त्यांची भावना समजून घेतली.
नाही, पण ही माहिती आपल्याकडे आहे, ती गृह विभागाकडे नाही का? आपण खूप गंभीर आता आरोप केलाय की ऐंशी टक्के जर त्यांनी कॅप्चर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
आपण हे वन पॉईंट प्रोग्राम आहे का? मी उत्तर
प्रश्न आहे ना तो.
प्रश्न आहे नाही, नाही,
ऐका ना साहेब,
एक मिनिट, एक एक मिनिट, नो, एक मिनिट, उत्तर एक मिनिट,
प्रश्न बरोबर आहे. नाही, प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ना तुम्हाला.
अहो, तुम्ही चिडू नका साहेब, शांततेने बोला, चिडू नका ना.
वन साइड प्रेस केलं जातं, तुम्ही प्रश्न विचारताय.
आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम नियम ते दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक minute, now you keep quiet.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही press प्रश्न विचारणार नाही.
तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही दहा प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला. You can't talk, you can't
नाही नाही ठरवायचा काय प्रश्न आहे साहेब याच्यामध्ये?
तुम्ही वारंवार वारंवार रिप्लाय करता तुम्ही.
talk my reply. You listen my reply. You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणलं.
प्रश्न विचारायचा अधिकार आहे मला.
नाही नाही,
उत्तर द्यायचं की नाही ते तुम्ही का तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते ना
नो तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
ए एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
की हो हो ना, अहो तुम्ही चिडता कशाला साहेब? उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक हा देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा चुकीचा आरोप चुकीचा आरोप करताय तुम्ही.
ए, एक मिनिट, allow me to give एक minute.
प्रेस बंद करून टाकू आम्ही, आम्हाला नाही बंद करा कॅमेरा.
One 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 point one point ए भाऊ,
नाही नाही नाही, कशाला ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
नाही नाही, कसला
ए
सर, आम्ही टार्गेट करून आलेलो नाही.
वन पॉईंट कसला दिलाय
तुम्ही स्वतः आरोप
तुम्ही
तुमचा?
करताय.
उत्तरच देऊ देत नाही,
तुम्ही कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारतो त्याला वारंवार टार्गेट
वन पॉईंट
मग देतोय ना उत्तर.
करताय. तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हा हो, वन पॉइंट एक one one point one point program काही लोकांचा आहे की देवेंद्र फडणवीस सरकार
ए, Akash, चुकीचं आहे.
अहो तुम्ही मला हा मला तुम्ही
त्यात, अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना. वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशी जास्त आले, त्यांच्यावर कारवाई होत नाही असं काही राजकीय नेते सातत्याने आरोप करतात. माझं उत्तर ऐकून घ्या. सातत्याने आरोप करतायत. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागली आहे. तर तो वन पॉईंट प्रोग्राम ठेवणारे काही राजकीय पक्षाचे लोक आहेत.
अहो आम्ही राजकीय पक्ष का? तुम्ही आम्हाला आम्हाला उद्देशून बोलत.
अरे बाबा, मी उत्तर देतोय ना,
पहिले एक मिनिट साहेब, तुम्ही ऐकून तर घ्या.
तुम्ही त्यांच्याकडे हात करून म्हणालात, तुम्ही हात करून म्हणालात.
हा हा मुद्दा कोणी काढला? ऐंशी टक्के लोकांनी कॅप्चर केलं हे तर कोणी, हा मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला ना की ही माहिती तुमच्याकडे.
तर मी उत्तर देतोय ना, दिलं ना, मग मी उत्तर दिलं ना.